न्यायमूर्ती suryakant आज सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून ते शपथ घेतील. राष्ट्रपती भवनामध्ये हा शपथविधी पार पडणार आहे. जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारं कलम 370 रद्द करणं, बिहारमधील मतदार याद्यांची तपासणी आणि पेगासस स्पायवेअर प्रकरण अशा अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये न्यायमूर्ती suryakant यांचा सहभाग राहिलाय आणि त्यांना 30 ऑक्टोबर रोजी पुढील सरन्यायाधीश म्हणून जाहीर करण्यात आलेलं होतं. त्यांचा कार्यकाळ सुमारे 15 महिन्यांचा असेल. ते 9 फेब्रुवारी 2027 रोजी निवृत्त होतील. या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी शिवाजी आपल्यासोबत आहेत. शिवाजी, किती वाजता हा शपथविधी सोहळा पूर्ण होतोय?
आज सकाळी साधारण 11 वाजता या संदर्भात शपथविधी पार पडणार आहे. यासाठी पहिल्यांदा देश विदेशातील पाहुणे उपस्थित असणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे न्यायमूर्ती suryakant यांच्यासमोर काही आव्हानं देखील असणार आहे, कारण भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या पेंडिंग केसेसची संख्या आहे ती कमी करणं हे सातत्यानं जो जो सरन्यायाधीश पदावरती न्यायाधीश म्हणून येतात त्यांच्यासाठी एक मोठं आव्हान असतं. त्याच्यामध्ये न्यायमूर्ती suryakant हे यांनी जे प्रलंबित प्रकरण आहे त्यांच्यासाठी एक नवीन सिस्टम प्रणाली जी आहे ते सुरू करणार आहे आणि त्यामध्ये ते कशा पद्धतीनं असणार ते महत्वाचं आहे. कारण सगळ्यात महत्वाचं असतं की घटनापीठाचे अनेक केसेस असतात, त्याच्यासाठी वेगळं घटनापीठ बेंच तयार केलं जात आहे का हे पाहणं महत्वाचं असेल. कारण डी वाय चंद्रचूड यांच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीचे काही प्रयत्न करण्यात आले होते, मात्र त्याला फारसं यश मिळालं नाही. कारण अनेक महत्वाचे खटले जे असतात ते सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असतात. या खटल्यांचा निकाल लागणं अपेक्षित असतं, घटनापीठाचे निर्णय असतात. इतर खंडपीठ देखील असतात, त्यांच्याकडे देखील अशाच पद्धतीने सातत्यानं केसवर केस, केसवर केस गेल्यामुळं लोकांचा न्याय देवतेवरती विश्वास असायला हवा अशी जी भावना समोर येते त्यावरती ते खरे उतरतात का हे पाहणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे डिजिटल प्रणालीचा वापर करण्यात येणं, AIचा वापर न्यायव्यवस्थेमध्ये करण्यात येऊ शकतं का, या संदर्भामध्ये देखील एक परिवर्तन घडून येऊ शकतं. त्या संदर्भात देखील ते काही काम करतायत का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि त्यामुळं त्यांच्या या सर्व टेन्युअरमध्ये, त्यांच्या या कालावधीमध्ये महत्वाचं म्हणजे त्यांना बऱ्यापैकी चांगला कालावधी मिळतो डी वाय चंद्रचूड यांच्यानंतर. त्यामुळं त्यांच्या या कालावधीमध्ये देशाच्या न्यायप्रणालीमध्ये काही बदल होतात. खरं तर जस्टिस डिले जस्टिस डिनाय जे म्हटलं जातं त्या पद्धतीने वेळेत न्याय मिळतो का हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळं आजचा हा शपथविधी भारताच्या न्यायप्रणालीसाठी काय नवीन घेऊन येतो हे पाहणं महत्वाचं आहे.
हो, अगदी. आणि या शपथविधीचे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.